बाईक थांबवली तर म्हटलं अहो, एवढ्या रात्री तुम्ही इथे एकटे काय करता आणि चाललाय कुठे, ना वाहन ना काय तुमच्याकडे आणि एकटेच रस्त्याने चाललाय.
हं. बरोबर.
पण घाटामध्ये आता घाट चालू होईल, पुढून घाट आहे, तर घाटात कोणासाठी गाडी थांबवू नका तुम्ही.
हं.
म्हटलं एक मिनिट जरा बोलायचं होतं.
हं.
त्यांनी जस्ट मागे वळून बघितलं आणि क्षणात गायब झाला आणि तो कोयता त्यांनी माझ्याकडे फेकून मारला.
फेकून मार.
थोडक्यासाठी वाचला, निघून गेला. तर लुटारूंना त्यांच्याकडे काय भेटलं नाही, पण त्याच्यामध्ये त्याच्यावर त्यांची झटापटी झाली आणि त्यामुळे तो मारला गेला.
हो.
किंवा सांगताना सुद्धा अंगावरती शहारे येत आहेत की अशी व्यक्ती ज्यावेळी भेटतात ना.
नाही. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव प्रमोद केशव.
काय नाव सर आपलं? प्रमोद केशव. कुठले सर मूळचे आपण?
मी मूळचा तसा रबाळ्याला राहतो, पण माझं मूळ गाव बघायला गेलं तर मी कोकणामध्ये कणकवलीमध्ये राहतो.
हं.
माईन गाव माझं, कोकण.
माहीन, कोकण. ओके. कसा संपर्क केला सर आपण आम्हाला?
सोशल मीडियाकडून.
सोशल मीडिया करून. ओके. धन्यवाद सर संपर्क केल्याबद्दल. काय घटना होती सर आपली?
घटना सांगायची म्हणजे तर मी असा एकदा बहिणीच्या गावी जात होतो पुण्याला.
हं, हं.
तर विचार केला, बायको पण बोलत होती की मी पण येते बरोबर वगैरे, चला दोघांना जाणे तुझ्या बहिणीकडेच जायचं आहे. तर म्हटलं नको, रात्रीची वेळ आहे, उगाच काही होऊ शकतं.
हं.
तिला म्हटलं तू नको, तू उद्या सकाळी बसने वगैरे, मी आता रात्री निघतो. म्हटलं मला बाईकवरती जायचंच होतं तसं, कारण मुळात मला सोलो राईड करायला खूप आवडतं, म्हणजे एकट्याने अशा वेगवेगळ्या ठिकाणी बाईकवरती जायला खूप आवडतं पहिल्यापासूनच.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर म्हटलं मी जातो, तुम्ही या पाठवून.
हं.
तसंच निघालो पुण्याच्या दिशेने आणि रात्रीची वेळ होती.
हं, हं. हं.
जाता जाता म्हटलं पहिला नाश्ता वगैरे करूया. पोलादपूरच्या ठिकाणी नाश्ता वगैरे केला, तिथं जेवण खाऊन सगळं केलं व्यवस्थित आणि निघालो पुढे.
हं.
तर हडपसरचा घाट यायच्या अगोदर तर एक गृहस्थ मला भेटला तिथे मध्ये.
हं.
मला म्हणजे एकदम प्रोफेशनली टाय वगैरे घालून, हातात बॅग, ऑफिशियल बॅग होती.
हं.
म्हटलं चांगलं वगैरे, आणि एवढ्या रात्री म्हटलं एकटा इथं काय करतोय, म्हणून मी बाईक थांबवली.
बरोबर.
तर म्हटलं एकटाच होता.
एकटाच होता का तो? हं, हं.
बाईक थांबवली तर म्हटलं अहो, एवढ्या रात्री तुम्ही इथे एकटे काय करताय आणि चाललाय कुठे, ना वाहन ना काय तुमच्याकडे आणि एकटेच रस्त्याने चाललाय.
हं. बरोबर.
तो गाडी कोण थांबवत नाही हो इथे, तुम्ही बरं झालं थांबलात, विचारपूस तरी केली.
हं.
तर म्हटलं ठीक आहे, अडचण वगैरे असेल तर सांगा. म्हणजे काय दिसायला तो व्यक्ती पूर्ण प्रोफेशनल दिसत होता, म्हणजे असं नाही की बाबा हॉरर स्टोरीज प्रमाणे म्हणा किंवा भुतडगेसारखा एकदम काय वेगळाच दिसतो रूपरेषा वगैरे असं काहीच नव्हतं.
हं. हं.
नॉर्मली आपल्यासारखाच दिसतो. म्हणून मी आपल्या गाडी थांबवली आणि विचारपूस केली. तर म्हटलं ते तर आपलं कर्तव्य आहे विचारपूस करणं.
हं, हं.
म्हणला की एक काम करायला का मला मला जस्ट जर इथं आतमध्ये सोडायला का?
हं.
तर म्हणलं ठीक आहे चालेल सोडतो, काय हरकत नाही, पण किती लांब आहे इथून, कारण मला पण परत हायवेला यायला म्हणजे तुम्ही जाणार मला रस्ता सांगा, मी बाहेर कसं येऊ मग रात्रीची वेळ, मी विचारणार तरी कोणाला.
बरोबर. किती वाजले असतील तरी आसपास?
तरी मला वाटतं 12च्याच आसपासची वेळ होती, 12-1च्या दरम्यानची काहीतरी वेळ होती.
बरोबर. हं, हं.
तरी म्हटलं ठीक आहे चला, पण का नंतर बाहेर पडू कसं तरी यांना आतमध्ये सोडूया म्हणून आपला गेला.
हं, हं.
जाता जाता चर्चा वगैरे केली, कुठे काम करता, काय करता, फॅमिलीचं वगैरे काय. मला फॅमिली माझी इथं नसते, मी जॉबच्या संदर्भामध्ये आलो इथे आणि इथं आतमध्येच राहतो, भाड्याने राहतो.
हं.
म्हटलं ठीक आहे. असं वळणं वळणं घेत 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 त्याच्या त्या घराच्या एरियाच्या इथं आलो आम्ही.
हं.
तिथून तिथं सोडलं त्याला. म्हटलं आता इथून कसं जाणार तुम्ही?
हं.
नाही म्हटलं याच्याच पलीकडे वॉकिंग डिस्टन्स आहे, म्हटलं 4-5 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे, मी जाईन.
हं.
म्हटलं ठीक आहे चालेल. जर 2-3 पावलं पुढे गेला तो आणि परत मागे आला.
हं.
म्हटलं आता आता काय झालं? तुला मला माझ्यासाठी गाडी थांबवली तुम्ही, ठीक आहे चांगली गोष्ट आहे, चांगले गृहस्थ आहात तुम्ही. हा म्हटलं आता मी निघतो मग, आता काय मला पण जायचं आहे म्हटलं, बहिणीकडे पोहोचायचं आहे.
हं.
बोले नाही नाही तुम्हाला सांगतो मी की माझ्यासाठी गाडी थांबवलीत मान्य आहे, पण घाटामध्ये आता घाट चालू होईल, पुढून घाट आहे, तर घाटात कोणासाठी गाडी थांबवू नका तुम्ही, कारण इथं लुटारू वगैरे खूप असतात, त्यामुळे उगाच जीवाला हानी होईल आणि लुटारू लोक काही करू शकतात तुमच्यावर.
हं. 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 बरोबर.
तर म्हणलं ठीक आहे चालेल. म्हणून मी आपलं गाडी स्टार्ट केली. म्हटलं आता ह्यो जातोय त्याच्या रस्त्याने, मी माझ्या रस्त्याने जायला मोकळा.
Yes, yes.
पण मनात विचार आला, म्हटलं एक्झॅक्टली काय म्हणजे मला का सांगितलं त्यांनी असं, ॲटलिस्ट ते विचारूया तरी.
हं.
म्हणून मी गाडी बंद केली, परत त्यांना आवाज दिला.
हं.
म्हटलं एक मिनिट जरा बोलायचं होतं.
हं, हं.
त्यांनी जस्ट मागे वळून बघितलं आणि क्षणात गायब झाला तो.
अरे बापरे!
म्हणलं आई शपथ, म्हणजे त्या वेळेपुरती मला काही सुचे ना, पण मुळात कोकणातला असल्या कारणाने भूताची वगैरे भीती हा काय प्रकार आमच्यामध्ये नसतोच मुळात.
हं, हं, हं.
त्यामुळे मी आपला ओके ओके केलं. म्हणलं ठीक आहे चला, आता काय रस्त्यात भेटलेलाच आहे तर काय करणार त्याला.
तो म्हणजे एकदम असं दिसत्या डोळ्याने गायब झाला तिथून.
समोर म्हणजे बोलता बोलता मी जस्ट त्याला विचारायला गेलो की ॲटलिस्ट कारण विचारूया ना की अचानकपणे ह्यांनी थांबू नका असं का सांगितलं मला, त्यामुळे काहीतरी कारण असेल, काहीतरी घडलं असेल किंवा काय असेल.
हां. बरोबर. हं.
मग मी त्याला म्हटलं, आवाज दिला फक्त की काय विचारावं म्हणून त्याला सांगितलं. तो मागे वळला फक्त आणि मी त्याला विचारायला जाणार म्हणजे तोंडातून शब्द निघणार तेवढ्यात तो माणूसच गायब झाला,
एकदम त्याची आकृतीच ती गायब झाली.
आकृतीच गायब झाली. मी त्या तेवढ्या भागामध्ये त्या 2-3 घराच्या मधोमध आपला एकटाच विचार करत बसलो. म्हणलं काय झालं हे अचानकपणे, जेवढ्या व्यक्ती मला बोलत बिलत माझ्यापर्यंत आहे इथपर्यंत आलोय आम्ही, आणि अचानकपणे गायब झाला तो व्यक्ती, किर्र काळोख.
हं, हं. हं.
म्हटलं चला ठीक आहे. मी आपला मोबाईल काढला, GPS टाकला, GPSवरून पुण्याच्या रस्त्याचा रूट टाकला आणि कसा बसा हायवेच्या रस्त्याला आलो. म्हटलं चला आता विचार तर माझ्या डोक्यात चालूच होता की असा का बोलला असेल तो वगैरे.
हं, हं.
आणि पुढे पुढे आलो, पुढे घाट चालू झाला. घाटाच्या स्टार्टिंगलाच एक म्हातारा माणूस असा एकदम वयस्कर म्हणतो ना म्हणून की असं एकदम लोळ्यागत असं चालताना किंवा असं व्हायब्रेट वगैरे हात होत होते त्याचे.
हां, हां. बरोबर.
एक हात त्याचा पिशवीमध्ये होता, कापडी पिशवी होती त्याच्या हातामध्ये, मला अजूनही चांगलं आठवते.
हां, हां. हां.
तर मी म्हटलं अरे यार एवढा म्हातारा पण इथं एकटाच फिरतोय, नक्की चाललंय काय सगळे इथे, एकटे एकटे काय चाललंय?
हं, हं.
म्हटलं जाऊन ते विचारूया यांना पण काय किंवा काय. त्या माणसाने मला हात दाखवला स्वतःहून. मी आपली गाडी स्लो केली, लांबच होतो मी, गाडी स्लो केली आणि त्याच्यापर्यंत पोचायला जाणं एवढ्यात मागून आवाज आला, थांबू नका.
हं.
थांबू नका. मला त्या व्यक्तीचे शब्द आठवले की काही होऊ शकतं.
हं, हं. हं.
जशी मी गाडी स्लो केली तशी रेस फास्ट केली आणि सुसाट गाडी पळवली. तेवढ्यात त्या म्हाताऱ्या माणसाने जो पिशवीतून हात काढला ना, त्याच्या हातामध्ये कोयता होता आणि तो कोयता त्यांनी माझ्याकडे फेकून मारला.
अरे बापरे! फेकून मारलं.
थोडक्यासाठी वाचला, निघून गेला. मी बोललो अरे यार वाचलो, नशीब तो माणूस चांगला होता ज्याने आपल्याला सांगितलं की बाबा तुम्ही घाटात थांबू नका म्हणून. असंच मग रात्री आपलं कुठेही न थांबता सरळ बहिणीच्या घरापर्यंत जाऊन पोचलो. रात्रीची वेळ होती म्हणून काय बहिणीला पण काय बोललो नाही किंवा कशाला उगाच काय सांगा तिला, तिला पण टेन्शन उगाच.
हो.
सकाळी फ्रेश वगैरे झालो, जेवण खाऊन केलं आम्ही आणि दुपारी आम्ही निघालो तिथून. मी
हं, हं.
निघालो तो म्हणलं मनात एक कुतूहलता होती की नक्की त्या माणसाबद्दल की काय झालं असेल त्या माणसाबरोबर की ज्यांनी मला असं सांगितलं, आणि खरोखर ते घडलं सुद्धा माझ्याबरोबर.
हं. घडलं ते. थोडक्यात राहिलं ना ते.
थोडक्यासाठी वाचलो, नाही तर एकतर माझा जीव तरी गेला असता, नाहीतर काही होऊ शकलं असतं, काही सांगू शकत नव्हतो आपण.
हां. हो, मग जर तो म्हातारा कोयता फेकून मारतोय.
बरोबर आहे ना, कारण की एकतर त्यांची लुटण्याची लुटारू असल्या कारणाने ते आपल्या जवळजवळ सगळंच घेऊन जातील, गाडी पण घेऊन जाऊ शकत होती किंवा जीवाला धोका होता.
हो. पूर्णपणे जीवाचा धोका आहे. हं.
तर मग म्हटलं मी ॲटलिस्ट त्या एरियात जाऊन तरी ॲटलिस्ट चौकशी करूया की नेमकं कोण होता तो आणि काय झालं.
हं.
मग मी त्या एरिया परत तिथं आलो. तिथं आलो तर आजूबाजूला चौकशी वगैरे केली तर त्यांनी म्हणलं असा एक व्यक्ती मला रात्रीचा भेटला होता इथे, मी त्याला हायवेला भेटला, मी त्याला इथपर्यंत आणून सोडला.
हं.
इथून काहीतरी वॉकेबल एक 4-5 मिनिटाचं काहीतरी अंतर होतं त्याचं, तो चालत जाणार होता.
हं. हं, हं.
म्हणले असं त्याला विचारणार होतो मी की त्यांनी घाटात थांबू नका म्हणून मला का सांगितलं, पण तेवढा तो गायब झाला.
हं, हं, हं.
तर ते म्हणतात अरे तो तुम्हाला पण भेटला का? हा बोललो, म्हणजे हा तो अंकुश पवार का काहीतरी नाव होतं त्याचं सांगितलं, तो इथंच मागे राहतो, नवीनच लग्न झालं होतं त्याचं आणि कामानिमित्त तो इथे आला होता, बायको त्याची त्याच्या गावीच असते.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि ज्या दिवशी आला ना सुटकेस टाय वगैरे घालून, पहिला दिवस काहीतरी कामाचा भला, रात्री उशीर झाला होता काहीतरी, आणि तो ह्या रस्त्याने येत होता.
हं.
तर येत असताना बाईकवरतीच होता तो आणि चोर लुटारू जे होते ते त्याला भेटले रस्त्यात आणि हातामध्ये सुटकेस बिटकेस आणि एकदम प्रोफेशनल व्यक्ती बघून त्याने हल्ला केला त्याच्यावर.
हं. हं.
पण मुळात त्याच्याकडे काही नव्हतं, कारण कामावरून आलेला होता, हातात बॅग होती पण त्याच्यामध्ये कागदपत्र वगैरे काय ना काय ऑफिशियल पेपर्स वगैरे होते.
हां. हो. बरोबर.
तर लुटारूंना त्यांच्याकडे काय भेटलं नाही आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर त्यांची झटापटी झाली आणि त्यामुळे तो मारला गेला.
बरोबर. हां. अरे बाप!
एकच दिवस झाला तर नवीनच लग्न झालं होतं बोलले.
हं, हं, हं.
म्हणलं अरे बापरे, बोला आता तेव्हापासून तो व्यक्ती इथं हायवेला फिरत असतो आणि असे कोणी चांगले व्यक्ती जेव्हा भेटतात ना, किंवा सांगताना सुद्धा अंगावरती शहारे येत आहेत की अशी व्यक्ती ज्यावेळी भेटतात ना, चांगले व्यक्ती किंवा कसं काय जाणारे वगैरे, तो त्यांना तो थांबून सांगतो की ह्या घाटामध्ये जाऊन थांबू नका तुम्ही, किंवा कोणी हात वगैरे दाखवला तर थांबू नका, असा तो मोलाचा संदेश देतो त्यांना.
हं, हं, हं. नाही. हं, हं.
खूप छान, पण त्याच्याबरोबर तर वाईटच झालं ना शेवटी.
हो, पण ते कुठेतरी तुमची पुण्याई म्हणावी ती. तुम्हाला दिसला तो.
हो नक्कीच नक्कीच, कारण जर दिसला तो जर मला भेटला नसता ना तिथे, आणि मी घाटाच्या रस्त्याने जर गेलो असतो आणि त्या म्हाताऱ्या माणसाला जर मी भेटलो असतो, मी जर त्याच्याकडे गाडी थांबवली असती तर त्यांनी मला पुढे जाऊन घाटाच्या आसपास मला कुठेतरी थांबवलंच असतं त्यांनी लुटण्यासाठी.
हं. हं. बरोबर.
आणि तसंही माझ्याकडे पण काहीच नव्हतं, म्हणजे हार्डली 1000-2000 रुपये खिशात असतील, पण 1000-2000 रुपये त्यांचा काय भागणार नव्हतं.
हं.
एवढा जर लुटायच्या हिशोबाने जर ते आलेत तर त्यांच्याकडे आणि अंगावरती काय सोनं पण नाही किंवा चेन वगैरे अशातला पण काही प्रकार नव्हता. त्यामुळे ते माझा काही घातपात तर त्यांनी नक्कीच केला असता, काही केलं असतं.
रागाच्या भरात काय इकडे-तिकडे का?
त्यामुळे ते एक नशीब मानावं माझं, मी त्या घटनेतून बाहेर आलो कसा तरी आणि जीव वाचला त्याच्यामध्ये.
नक्कीच, नक्कीच.
गावचा एक अनुभव एक माझा तसाच झाला माझ्यावर.
हं, हं.
अवकाळी पावसाची वेळ होती आणि फॅमिली वगैरे आम्ही सगळे होतो, गावीच गेलो होतो.
हं, हं.
मी पण आपल्या आवडीप्रमाणे बाईक काढली होती, म्हणजे अगोदर फॅमिली गेली होती माझी निघून, पूर्ण फॅमिली आमच्या गावी गेली होती.
हं.
मे महिन्याचा काहीतरी काळ होता
हं.
आणि 3-4 दिवस झाले मला पण घरी काय करमत नव्हतं. म्हटलं काय करू काय करू, तो बोलले एक काम करूया, चला फॅमिलीला सरप्राईज देऊया, आपण काढूया बाईक आणि जाऊया गावी.
हं. न सांगताच निघाले.
न सांगताच गेलो, सांगितलं पण नाही की त्यांना मी येतोय म्हणून.
बरोबर.
दुसऱ्या दिवशी घरी पोचलो, सगळे शॉक, अरे अचानक कसं काय, म्हणले अरे वा सरप्राईज म्हणजे सरप्राईजच आहे ना, सांगून आलो असतो तर काय उपयोग झाला असता, अगं तुम्ही वाट बघत बसला असतं की बाईक करून येतोय, हे होतंय ते होतंय.
हं. हं. हं, हं.
तर म्हटलं मग सगळ्यांना आवडलं ते मी आलो म्हणून, कारण का जाताना सुद्धा सगळ्याची बायकोची किंवा मुलांची थोडीशी कारकूर चालूच होती की तुम्ही चला आमच्या बरोबर वगैरे वगैरे.
हं, हं.
तर म्हटलं नाही जमणार. नंतर जेव्हा मूड जसं झाला माझा की जाऊया म्हणलं आता, वैताग यायला लागला, एकटाच होतो घरामध्ये, 2-3 दिवस होतो आणि कंटाळा पण यायला लागला होता. म्हणलं चला, आणि गेलो गावी. मस्त की 7-8 दिवस एन्जॉय वगैरे केला आणि फिरलो वगैरे गावामध्ये, चांगल्या चांगल्या देवस्थानं वगैरे बघितली. आणि परत मुंबईला निघायची वेळ झाली होती, तर मिसेसला आणि फॅमिलीला माझ्या मी बसमध्ये बसवून दिला. तर म्हटलं मी बाईकनी येतो, तुमच्या पाठोपाठ येईल, तुम्ही चला पुढे. तो पण आणि अवकाळी पाऊस त्यावेळी चालू झाला होता, म्हणजे मे महिन्यात पाऊस चालू झाला होता आणि मला वाटतं काहीतरी अमावस्या वगैरे काय काहीतरी होती त्या दिवशी.
हं, हं, हं.
तर हे लोक निघाले आणि मी म्हटलं गगनबावडा घाट करून कोल्हापूर मार्गे खाली उतरेन आणि तो हायवे भेटला की आपला पटापट जाता येईल मला, म्हणजे यांच्याबरोबर मला पोहोचता येईल तिथे.
बरोबर.
हा एक विचार केला मी आणि निघालो. निघालो तर मला वाटतं तळ्यापासून जसं पुढे आलो ना डेपोच्या इकडून, तिथं थांबलो, कारण पाऊस पण चालू झाला होता. म्हटलं नाश्ता वगैरे करू इथंच, तो पाऊस पण जाईल. पाऊस काय जात नव्हता, म्हणजे तास दीड तास मला वाटतं मी तिथं थांबलो असेल त्या शेड खाली वगैरे. मग तिथून निघालो, विजा कडकडत होत्या, त्यात पाऊस, त्यात ते घाटाचे रस्ते म्हणजे ना एकदम खड्डे आणि त्यात दगडी पण अशा होत्या ना त्या घाटामध्ये की विचारून सोय नाही, म्हणजे बाईक चालवणं सुद्धा कठीण होणार होतं त्यावेळी.
हं, हं. बरोबर.
आणि हेडलाईट जरी बंद झाली ना तर तुम्हाला तुमची गाडी पण दिसणार नाही.
हे रात्रीचे किती वाजले असतील यावेळेस?
त्यावेळी सांगतो 1:30च्या आसपास असेल मी घाटात.
हं. बरोबर.
आणि तसंच पुढे गेलो आणि घाटात जसं गगनबावडा घाट लागला, घाट सुरू होताच मला एक बस दिसली तिथे.
हं, हं, हं.
बसची लाईट चालू होती आणि दोन कंडक्टर आणि ड्रायव्हर खालती चर्चा करत बसले होते. मी म्हटलं अरे घाटात उभे करून काय करतात ते, बसची लाईट पण चालू आहे, आतमध्ये पॅसेंजर पण नाही आहेत आणि हे दोघंच आपलं टाइमपास करतायत.
हं.
आपलं म्हणजे टिंगाटवाळे करण्यासाठी हॉर्न वगैरे दिला त्यांना, असा टाइमपास केला, जोरात ओरडलो बिरडलो, हे काय करता इकडे, चला निघा ड्युटीवर चला, असं बोललो बिललो आणि गेलो तिकडून.
हं. हं, हं. हं.
जसं पुढे गेलो आणि आरशात बघितलं मी, म्हटलं बस दिसते की पाठवून काय वगैरे.
हां, हां.
बघतो तर आरशामध्ये मला ना बस दिसत होती, ना ते कंडक्टर दिसत होते, ना ड्रायव्हर दिसत होता.
अचानक ते पण गायब झाले.
अचानक आहे म्हणजे आरशातच दिसत नव्हतं. आणि मागे वळून बघत होतो तर बस पण दिसत होती आणि ते दोघं पण दिसत होते.
अच्छा.
ते दोन, हा आरशात बघतो तर मला काय दिसत नव्हतं बाईकच्या ह्याच्यामध्ये.
डोळ्याने बघतोय तर दिसतंय, आरशात बघतोय तर हं, हं, हं.
म्हणलं आई शपथ, म्हणलं काहीतरी वेगळाच प्रकार आहे, मला आपण निघूया इथून.
हं, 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 हं.
कारण त्यांच्या समोरून जाताना मी थोडी टिंगलटवाळी पण केली होती त्याची, आरडाओरडा पण केले होते.
हो.
तर म्हटलं थांबण्यात काय अर्थ नाही, म्हणून आपला गेलो पुढे.
खडबडीत रस्ते वगैरे होते, त्यामुळे बाईक पण तशी हळू चालवत होतो मी आणि एकटाच घाटामध्ये होतो त्यावेळी.
हं, हं.
आणि तसं म्हटलं चला हळूहळू हळूहळू करत करत कसा तरी हा घाट उतरूया, म्हणजे कसं एकदा हायवेला लागलो की आपण सुसाट जाऊ शकतो.
बरोबर.
आणि टर्निंगला एक मला टेम्पो तिथं दिसला, तो पण चाललेला, तो हळूहळूच चाललेला तो पण. तर म्हटलं एक बरं झालं मला आपल्या जोडीला तरी कोणतरी आहे, तर म्हटलं याच्या बरोबर जाऊया.
हां.
म्हणून मी जसं त्या टेम्पोच्या असं जवळ पोचायचो ना, तर टेम्पो परत 500 मीटरपर्यंत लांब निघून जायचा.
स्पीड वाढवायचा.
स्पीडवर नाही, इथून गायब डायरेक्ट पुढे दिसायचा मला.
अच्छा.
असं मी 2-3दा त्याला कॅच करायचा प्रयत्न केला, पुढे जायचो त्याच्या, तो परत तेवढा पुढे निघून जायचा, परत पुढे.
हं, हं.
म्हणजे जोडीदार कोणतरी असावं म्हणून मी आपला प्रयत्न करत होतो की याच्यावर ना अचानक कसा काय, म्हणजे एवढा लांब कसा काय जातो लगेच आणि दिसत नाही मधीच, आणि डायरेक्ट तेवढ्या लांबच जाऊन दिसतोय मला.
हां, हां. तेच ना. मग?
त्याला म्हटलं याच्यावर पाठी जायला नकोय, म्हटलं आज काय करत दिसत नाहीये.
हं, हं, हं.
आणि अमावस्या पण होती त्या मगाशी म्हटल्याप्रमाणे.
हं, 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 हं.
म्हटलं आता करू काय, तर म्हटलं एकटा एकटा जीव सुखी आपण जाऊया, हळूहळू हळूहळू करत करत जाऊ, म्हटलं काय टाइम लागेल थोडासा पण जाऊ, काहीतरी हानी होण्यापेक्षा म्हटलं आपला विजा पण कडकडत होता त्याच्यामध्येच.
हं, हं. हं. बरोबर. हं, हं.
आणि एका दगडावरून माझी गाडी स्लिप झाली आणि जशी स्लिप झाली ना गाडी, ती जाऊन घाटाच्या ते कटड्यावरती जे हे असतात ना, चिरे टाईप बांधलेले असतात बघा, त्याच्यावरती आपटली गाडी.
हं, हं. बरोबर. प्रोटेक्टर. हां.
मी एका साईडला पडलो, गाडी एका साईडला.
हं. हं, हं, हं.
त्या विजाच्या त्या प्रकाशामध्ये, कारण की गाडी माझी पूर्णपणे बंद झाली होती त्या आपटल्यामुळे, आणि त्या विजेच्या प्रकाशामध्ये जशी वीज कडकडायची ना तसं पुढे पुढे जायचो, कारण वीज नसली ना तर काय दिसत नव्हतं अजिबात, पूर्ण किर्र काळोख होता.
बरोबर. बरोबर. हं, हं. अंधार असतो. हो. हं, हं.
जशी वीज पडायची उजेड व्हायचा तसा पुढे जायचो. कसा कसा बाईक पर्यंत पोहोचलो, बाईकवरती हात ठेवला, म्हटलं ठीक आहे बाबा, आपण ॲटलिस्ट आपल्या वाहनाबरोबर तरी आहे.
हं, हं, हं. हं, हं.
थोडा रिलॅक्स झालो, 10-1 मिनटं बसलो जरा,
हं.
आणि पुन्हा असं मागे वळून हँडलकडे हे करायला लागलो. म्हटलं आता गाडी केकवर उचलू आणि निघूया.
हं, हं.
तशी वीज कडकडली तर जो पुढचा टायर होता माझा, त्या घाटाच्या त्या दगडांच्या त्याग पलीकडे होता, म्हणजे दरीच्या मग पुढचा टायर.
हं, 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 हं. हं.
म्हणलं आयुष्य लागली वाट
एकदम पॉइंटवर आलेलं.
पॉईंटवरती, म्हणजे स्टेअरिंगच माझं पलीकडे होतं, त्या सेफ्टी जे रॉड टाकलेले असतात ना त्याच्या पलीकडे.
पलीकडे होतं. बरोबर. हां, हां, हां. त्याच्या पलीकडे होतं. बरोबर.
कशी बशी मी ती म्हणजे गाडी एवढ्या जीवाच्या आकांताने खेचली असेल ना गाडी,
हं, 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 हं.
की काही करून मला ती गाडी काढायलाच लागेल, नाही तर पर्यायच नव्हता माझ्याकडे. जर ती गाडी दरीत पडली असेल तर मी तिथं अडकून पडलो असतो, विषयच नव्हता.
हं, हं, हं.
तर म्हटलं गाडी काढली बाहेर आणि थांबलो.
हं.
गाडी स्टार्ट करायला जातो तो गाडी स्टार्ट होत नव्हती,
हां, पडली होती ना मग.
पडली होती गाडी. तर म्हटलं पेट्रोलचा वगैरे वास पण येत होता, म्हटलं काय टेक्निकली काहीतरी इश्यू झाला असेल म्हणून म्हटलं थांबे परत 10-15.
हं, हं. हं, हं.
असं करत करत मी तास दीड तास त्या घाटात तसाच थांबलेलो गाडीबरोबरच. गाडी चालू होत नव्हती, त्याच्यामुळे उजेडाचा पण मला काय सोर्स नव्हता.
हं.
जशी वीज पडायची त्या विजेच्या नुसारच आपलं काहीतरी चात पडत बसायचो बाईकवरती. वीज बंद झाली की संपला विषय. कारण मोबाईल पण म्हणजे भिजलो होतो पुरा ना मी, त्यामुळे सगळंच बंद पडलं होतं.
मोबाईल वगैरे काय नव्हता का तेव्हा? हां, हां. बरोबर.
अशी वेळ आली होती.
हां, हां.
तर म्हटलं आता करू काय करू काय, परत 10-15 मिनिटं वाट बघितली आणि गाडी स्टार्ट करायला बघतो तर काहीच नाही.
हं, हं.
म्हटलं यार काहीतरी वेगळं दिसतंय, म्हणजे बाईक तर चालू होण्यासारखीच आहे, कारण की एवढी पण आपटली नाहीये बाईक की बंदच पडेल.
हां, हां.
आमच्या कोकणामध्ये कसं गारणे वगैरे घालायची सवय असते.
हां, हां, हां.
तर उभा राहिलो, मनापासून म्हटलं वा देवा महाराजा, इथे जे पण कोण काही असतील किंवा काही असेल तर त्यांना सुदबुद्धी दे, मला इथून कसं तरी बाहेर काढ.
हं.
ज्यावेळी मी पुन्हा तुझ्या इथं येईन त्यावेळी तुला पुन्हा फुलाची बागी काहीतरी अर्पण करीन, पण मला इथून ह्या वेळेस तरी मला मदत कर आणि इथून सुखरूप बाहेर काढ, असं बोललो.
हं.
थोडा वेळ शांत उभा राहिलो. परत मनाने एक आमच्या देवाचं नाव घेतलं, कुळदेवाचं, आणि गाडी स्टार्ट केली. गाडी मस्त स्टार्ट झाली एकदम.
हं.
म्हटलं बा आता आता ह्याच्या पुढे घाट संपेपर्यंत तरी गाडी बंद पडू नको.
हं.
आणि अक्षरशः ती गाडी मी बोलतो ना, नॉनस्टॉप मुंबईला आलो मी, तिथून गाडी एकदाही बंद पडली नाही.
हं.
आणि एवढा वेळ थांबून सुद्धा आणि एवढा वेळ एवढे प्रसंग होऊन सुद्धा मी ज्यावेळी माझी फॅमिली उतरली मुंबईला त्यावेळी मी त्यांच्या गाडीच्याच पाठी होतो,
हं. वेळेवरच पोहोचलो.
वेळेवरच पोहोचलो मी. म्हणजे एवढा गॅप पडून सुद्धा, कारण लक्झरीने जर ते जात आहेत त्यांना कॅच करणं तेवढं पण पॉसिबल नाही बाईकवरून.
एवढे इन्सिडेंट होऊन तर नाही.
हां, आणि मी तसं बघायला गेलं ना तर माझा पूर्ण बॉडी भिजलेलीच होती, कपडे बिपडे सगळे, अंग हात असे झाले होते ना की म्हाताऱ्या लोकांसारखे एकदम ते भिजून भिजून ते हातांना हे होतं ना, तर त्या पद्धतीने.
हं. हं. भिजून ते होतं बरोबर. हं, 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 हं.
पण जसं मुलं उतरली गाडीतून, जसं पाठीमागून वळून बघितलं ना की अरे पप्पा पण आलेत, थोडे खुश झाले. त्यांच्या चेहऱ्यावरची जी प्रसन्नता बघितली ना, ते बघून त्या रात्री जे काय घडले ते सगळं विसरून गेलो होतो.
हं, हं. हं.
एकदम शांत रिलॅक्समध्ये त्यांच्यावर घरी गेलो. मुलाला बाईकवर बसवला, म्हटलं चल जाऊया घरी. घरी गेलो, आरामात गप शांत पहिले आंघोळ पांघोळ केली, रिलॅक्स झालो. दुपारी जेवलो खालो, मग ती सगळी घटना घरच्यांना सांगितली. म्हटलं आता असं काय झालं नाही, बोललो सुखरूप तर आलेलो आहे ना, अजून काय पाहिजे.
हं, हं. हं.
तर त्यामध्ये अशा काही घटना घडलेल्या आहेत आपल्यावर.
नक्कीच तुम्हाला निसर्गाचा हात आहे तुमच्यावर असं म्हणायला हरकत नाही.
हात आहे. आणि मुळात कसं आहे, आमच्या कोकणाकडे म्हण असते, म्हणजे गारणा घातलं की देव आमच्यावर आमच्यासाठी कधी पण उभा राहतो आणि कुठेही उभा राहतो.
देव नेहमी सपोर्ट देतो, माणसंच पाठ फिरवतात.
तर त्याचा एक प्रत्यय मला आला की बाबा देवाला जर मनापासून आपण जर हाक मारतोय तर तो नक्कीच आपल्यासाठी उभा राहील, पण ते मनापासून केलं पाहिजे तसं.
हम्म. हम्म.
पण आपल्यामध्ये आत्ताच्या या परिस्थितीनुसार ना माणसाची वृत्ती अशी झाली ना, त्या धावपळीच्या जगामध्ये ना तो काही गोष्टी विसरत चाललाय.
हम्म.
त्या गोष्टी पुन्हा म्हणजे आमच्या कोकणामध्ये म्हणतात की जोपर्यंत तुम्ही गणपती करत नाही कोकणात तोपर्यंत तुम्हाला देव कळणार नाही. कारण गणपतीमध्ये आमच्या तर अशी भजन म्हणा हे कंटिन्यू 11 दिवस म्हणाला की लोकांच्या पायांना ना चाकं लावलेली असतात असं म्हणतात, थांबतच नाही कोण, दिवस रात्र नुसती भजन आणि त्या सेवेमध्येच घालवतात.
हां. हम्म. हम्म.
त्या सेवेचं कुठेतरी पुण्य भेटतं असं मला वाटतं.
हम्म.
ते खूप चांगलं आहे मुळात. एक कोकण म्हटल्याच्या नंतर या सगळ्या अशा गोष्टी घाटामध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी म्हणा या घडतच असतात, त्यामुळे ते काय आमच्यासाठी एवढं नवल नाही.
हम्म. प्रसंग होतात.
आणि कोकणी असल्या कारणाने आणि अशा गोष्टींना घाबरून राहण्याचं पण आम्हाला काय, ते आमच्या रक्तात पण नाही, भूतांना वगैरे घाबरणं.
नक्कीच, नक्कीच.
अशा दोन गोष्टी माझ्यावर घडल्या आणि त्यातून पण मी सुखरूप बचावलेलो आहे आणि आता तुमच्याशी बोलतोय त्या गोष्टी.
हम्म. हम्म. नक्कीच छान. धन्यवाद आपण स्टुडिओवर आलात आपल्या आणि आमच्या टीमला आपण संपर्क केला आणि आपला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.